बघा, दोनचा चौथा गुणिले दोनचा तिसरा, छेदस्थानी दोनचा दुसरा गुणिले दोनचा पाचवा. पाया समान असेल आणि त्यांचा जर गुणाकार असेल, हा पाया समान आहे, त्यांचा गुणाकार म्हणजे घातांकाचे काय होते? बेरीज. तसंच छेदस्थानी सुद्धा आहे दोन अधिक पाच पाया समान आहे, त्यांची बेरीज होते. म्हणून दोनचा चार आणि तीन सात आणि दोनचा छेदस्थानी देखील घातांक किती येतो? सात. या दोन्हीमध्ये कुठली क्रिया आहे? भागाकाराची क्रिया आहे. म्हणजे दोनचा सातवा भागिले दोनचा सातवा, जर गुणाकार असेल तर बेरीज होत होते, पण इथं भागाकार आहे, पाया समान आहे, मग दोनचा सात वजा सात म्हणजे दोनचा घातांक किती आला? शून्य. म्हणून त्याची किंमत किती आली? एक. कारण कोणत्याही संख्येचा घातांक जर शून्य असेल तर त्याची किंमत किती असते? एक असते. म्हणून या गणिताचं उत्तर येतं एक, म्हणून पर्याय क्रमांक चार. चला तर मुलांनो पुढील व्हिडिओ पाहू. सीता महेश एका व्यवसायात अनुक्रमे पंधरा हजार पंचवीस हजार रुपये गुंतवतात, त्यांना सोळा हजार रुपये नफा होतो, तर सीताचा नफा किती? सीताने किती रक्कम गुंतवली? पंधरा हजार. मग ह्या पंधरा हजाराचे भाग बघूया आपण. आणि महेशने किती रुपये किती रक्कम गुंतवली? महेशने गुंतवली पंचवीस हजार. यांचं किती भाग होतात ते बघूया, एकानं गुंतवलेले भाग. मग हे दोन शून्य गेले, हे दोन शून्य येते, हे गेले, मग किती? पाच त्रिक पंधरा आणि पाचा पाचा पंचवीस. म्हणजे एकूण भाग या दोघांनी दोघांनी पंधरा हजार आणि पंचवीस हजार गुंतवले. म्हणजे सीतानं तीन भाग रक्कम गुंतवली आणि महेशनं पाच भाग रक्कम रक्कम गुंतवली. म्हणजे दोघांनी एकूण किती भाग रक्कम गुंतवली? तीन अधिक पाच बरोबर आठ भाग रक्कम त्या दोघांनी गुंतवली. मग आठ भाग रक्कम गुंतवल्यानंतर त्यांना झालेला नफा किती आहे? झालेला नफा किती आहे? सोळा हजार रुपये. मग एका भागाला मिळणारा नफा, एका भागाला मिळणारा, बरोबर नाही का नाही, एका भागाला मिळणारा नफा किती असेल? मिळणारा नफा बरोबर काय येईल? सोळा हजार भागिले आठ, बरोबर आहे? आठ एक आठ, आठ दोन्ही सोळा, म्हणजे एका भागाला किती रुपये नफा मिळाला? दोन हजार रुपये. मग आपल्याला काय विचारलंय की सीताचा नफा, सीतानं किती भाग रक्कम गुंतवली? तीन भाग. म्हणून सीताचा नफा बरोबर दोन हजार गुणिले तिनं गुंतवलेली रक्कम किती आहे? तीन भाग, तीन दोन्ही सहा हजार रुपये. म्हणजे सीताला झालेला नफा किती असणार आहे? सहा हजार रुपये. म्हणून पर्याय क्रमांक किती असणार आहे? तीन. चला तर मुलांना पुढील व्हिडिओ पाहू. संतोष मनोहर जय यांच्या आजच्या वयांची बेरीज पासष्ट वर्ष आहे. पाच वर्षानंतर त्यांच्या वयाचे गुणोत्तर चारास पाचास सात आहे, तर मनोहरचे आजचे वय किती? बघा, तिघांचे आजचे आजच्या वयांची बेरीज किती आहे?
पासष्ट वर्ष, बरोबर आहे. मग पाच वर्षानंतर तिघा पाच वर्षानंतर तिघांच्या वयांची बेरीज किती होईल? पासष्ट अधिक पंधरा बरोबर ऐंशी. तिघांच्या वयांची बेरीज किती होईल? ऐंशी. मग पहा, पाच वर्षानंतर त्यांच्या वयाचं गुणोत्तर किती आहे? वयांचे गुणोत्तर त्यांचं किती आता दिलेलं वयांचं गुणोत्तर चारास पाचास सात. मग समीकरण असं तयार होईल, यांच्या वयांची बेरीज म्हणजे चार एक्स अधिक पाच एक्स अधिक सात एक्स बरोबर ऐंशी. मग पहा, पाच आणि चार नऊ, नऊ सात सोळा एक्स बरोबर ऐंशी, म्हणून एक्स बरोबर ऐंशी भागिले सोळा, बरोबर आहे. म्हणून यांचा भागाकार सोळा का सोळा पंचे ऐंशी, म्हणून एक्स बरोबर किती आलं? पाच. मग एक्स बरोबर पाच. मग आपल्याला काय विचारले? आजचे वय, मनोहरचे आजचे वय. मग मनोहरचे किती आहे वय आपण मांडले? त्यांचे किती गुणोत्तर आहे? मनोहरचे आजचे वय. तर मनोहरचे वय पहा की मनोहरचे आजचे वय बरोबर किती आहे? चार एक्स बरोबर चार गुणुले पाच बरोबर पंचवीस. हे पंचवीस वर्ष वय कधीच आहे तुम्हाला लक्षात आलं असेल की मनोहरचं वयाचं पाच वर्षानंतरचं गुणोत्तर दिलेलं होतं, हे पाच वर्षानंतरचे मनोहरचे, म्हणून आजचे वय मनोहरचे किती? पाच वर्षापूर्वीचं वय त्याचं मिळाले आपल्याला, पाच वर्षानंतरचं पंचवीस मिळाले, म्हणून आजचे वय पंचवीस वजा पाच बरोबर किती? वीस. म्हणून पर्याय क्रमांक किती येतो? चार. चला तर मुलांनो पुढील व्हिडिओ पाहू. बस भाडे शेकडा वीसने वाढवले, पुन्हा काही महिन्यानंतर दहा टक्क्याने वाढवले, तर मूळ भाड्यात शेकडा वाढ किती झाली? मग आपण एक काम करूया, मूळ भाडे माहित आहे का आपल्याला किती? मूळ भाडे आपण शंभर रुपये मांडले. मग सुरुवातीला वाढ किती झाली? वीस टक्के वाढ, म्हणजे शंभर रुपयावर वीस म्हणजे वाढ किती झाली? एकशे वीस रुपये. वीस टक्के वाढ झाल्यानंतर किती झाले? एकशे वीस रुपये. काही महिन्यानंतर या एकशे वीस वरती या एकशे वीस वरती किती टक्के वाढ केली? दहा टक्के वाढ, म्हणजे एकशे वीसचे दहा टक्के किती येतात? बारा रुपये. म्हणजे एकूण वाढ, एकूण किती रक्कम झाली मग आता? हे एकशे वीस आणि त्याच्यावर बारा वाढले, म्हणजे आता दहा टक्के वाढल्यानंतर किती तिकीट झालं? एकशे बत्तीस रुपये. लक्षात आलं? मग काय विचारले की मूळ भाड्यात शेकडा वाढ किती झाली? मूळ भाडे किती आहे? मूळ भाडे आहे शंभर रुपये. हो का, या ठिकाणचं मूळ भाडे किती आहे? शंभर रुपये. आणि आत्ताचे भाडे किती आहे?
आताचे भाडे आहे एकशे बत्तीस रुपये. म्हणजे वाढ किती झाली? एकशे बत्तीस वजा शंभर बरोबर बत्तीस रुपये. ही कितीवर वाढलेत? शंभर रुपयावर बत्तीस रुपये वाढलेत. सुरुवातीचे भाडे होते शंभर रुपये, म्हणजे म्हणून शेकडा वाढ किती टक्के झाली? बत्तीस रुपये. शेकडा वाढ किती झाली? बत्तीस. म्हणून पर्याय क्रमांक किती येतो? चार. चला तर मुलांनो पुढील व्हिडिओ बघू. संख्येचा एक छेदस्थानी भाग एक छेदस्थानी तीन भाग म्हणजे एकशे वीस, तर त्या संख्येचा दोन स्थानी दोन छेदस्थानी नऊ भाग शोधा. ती संख्या माहीत आहे का आपल्याला? ती संख्या एक्स मानू. या संख्येचा कितवा एक छेदस्थानी तीन किती आहे? एकशे वीस आहे. त्या संख्येचा एक छेदस्थानी तीन किती आहे? एकशे वीस. म्हणून लक्षात येत असेल एक्स बरोबर एकशे वीस गुणिले तीन, म्हणून एक्स बरोबर छत्तीस, तीन हजार साठ. मग आपल्याला ह्या तीन हजार साठचा त्या संख्येचा कितवा भाग विचारला आपल्याला? दोन छेदस्थानी नऊ. मग ती संख्या कोणती आहे? तीनशे साठ गुणिले तिचा दोन छेदस्थानी नऊ भाग शोधायचा आहे. बरोबर नऊ एक नऊ, नऊ चौक छत्तीस, शून्य बरोबर ऐंशी, चाळीस दोन्ही ऐंशी, म्हणजे तीनशे साठचा दोन छेदस्थानी नऊ भाग किती येतो? ऐंशी. म्हणून पर्याय क्रमांक किती येतो? एक. चला तर मुलांनो पुढील व्हिडिओ पाहूया. गृहस्थाने आपल्या जवळ असलेल्या रकमेचा एक छेदस्थानी तीन भाग कर्जफेड करण्यासाठी खर्च केला आणि उरलेल्या रकमेचा उरलेल्या रकमेचा एक छेदस्थानी तीन भाग घर खर्च घर खर्चासाठी खर्च केला, तेव्हा त्याच्याजवळ सोळाशे रुपये उरले. तर त्या गृहस्थाकडे सुरुवातीची रक्कम किती होती? मग आपल्याला माहित आहे का सुरुवातीची रक्कम? म्हणून सुरुवातीची सुरुवातीची रक्कम आपण काय करू? एक्स मानू. सुरुवातीची रक्कम एक्स मानू. मग सुरुवातीच्या रकमेच्या किती टक्के भाग खर्च, त्याच्या जो रकमेचा किती टक्के भाग खर्च केलाय? कर्जफेड करण्यासाठी एक छेदस्थानी तीन भाग खर्च केला. मग उरलेली रक्कम किती होती? उरलेली रक्कम बरोबर दोन छेदस्थानी तीन. मग उरलेल्या रकमेपैकी पुन्हा त्यानं घर खर्चासाठी घर खर्चासाठी एक छेदस्थानी तीन भाग खर्च केला. मग उरलेली रक्कम किती आहे त्याची? ही उरलेली रक्कम किती आहे? दोन छेदस्थानी तीन. आणि सगळ्यात शेवटी उरून किती रक्कम शिल्लक राहिली? सोळाशे रुपये. आपण उरलेल्या रकमेचा विचार करतोय. मग पहा, एक्स सुरुवातीची रक्कम, त्याचा उरलेला भाग दोन छेदस्थानी तीन, पुन्हा त्याचा उरलेला भाग दोन छेदस्थानी तीन बरोबर सोळाशे. हे समजलं? मग पहा, एक्स गुणुले चार छेदस्थानी नऊ बरोबर सोळाशे. समजलं? आता आपण इथं सोडूया की काय, चार एक्स बरोबर सोळाशे गुणुले नऊ. समजलं? म्हणून एक्स बरोबर सोळाशे गुणुले नऊ छेदस्थानी चार, चार इंचोक सोळा, म्हणजे एक्स बरोबर चारशे गुणुले नऊ बरोबर किती आलं? नऊ चौक छत्तीस. म्हणजे त्याची सुरुवातीची रक्कम होती तीन हजार सहाशे रुपये. म्हणून पर्याय क्रमांक किती येतो? चार. चला तर मुलांनो, पुढील व्हिडिओ पाहूया.
व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.